नमस्कार, मी अनिकेत गायकवाड, पुढारी न्यूज मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. दक्षिणेचं प्रवेशद्वार म्हणून सोलापूर जिल्ह्याची ओळख आहे आणि या सोलापूर जिल्ह्यातील अकरा विधानसभेच्या निवडणुका पार पडत आहेत. अकरा विधानसभाच्या दृष्टिकोनातून आज आपण आढावा घेणार आहोत. खरं तर पाहायला गेलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने काँग्रेस आणि राष्ट्रवादीची कधी काळी एक हाती सत्ता होती. मात्र दोन हजार चौदा साली मोदी लाटेमध्ये ज्या आहे ते प्रामुख्याने महायुती म्हणजेच भाजपाकडे जे आहे तो कल जातानाचं चित्र दिसलं. दोन हजार चौदा असू द्यात, दोन हजार एकोणीस असू द्यात, मोठं मताधिक्य आणि मोठे आमदारांची संख्या जी आहे ती या विधानसभेच्या दृष्टिकोनातून सोलापूर जिल्ह्यामध्ये ज्या आहेत ते महायुतीच्या जागा जास्त असल्याचं चित्र दिसलं. खरं तर बार्शीपासून आपण सुरुवात करूयात. बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये राजेंद्र राऊत जे शिवसेना शिंदे गटाकडून उभे आहेत, तर त्यांच्या विरोधात माजी मंत्री दिलीप सोपल हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. त्यामुळे या ठिकाणी दुरंगी लढत होताना चित्र दिसते. या अगोदर देखील राजेंद्र राऊत आणि दिलीप सोपल यांच्यामध्येच लढत होती. मात्र हे दोन्हीही नेते जे आहेत प्रत्येक निवडणुकीला वेगवेगळे पक्ष घेऊन लढतायत, कोण अपक्ष लढतं. त्यामुळं सोपल गट आणि राऊत गट अशीच लढत जी आहे ती बार्शीची होताना दिसते. या बार्शीचे प्रमुख जर आपण मुद्दे पाहायला गेलं तर बार्शीमध्ये जरांगे फॅक्टर खूप महत्त्वाचा ठरणार आहे, कारण मराठवाड्याचं प्रवेशद्वार म्हणून बार्शीची ओळख आहे. आणि महत्त्वाचं कारण म्हणजे मनोज जरांगे पाटील जे मराठा आरक्षणासाठी लढा देत होते त्यावेळेस प्रामुख्याने त्यांना विरोध करणारा मराठा नेता जर कोण असेल तो आमदार राजेंद्र राऊत होते. त्याचा कुठेतरी पडसाद जो आहे तो बार्शी विधानसभेवरती पण ताण दिसेल. खरं तर बार्शीमध्ये मराठा असेल, लिंगायत असेल, ह्या समाजाचं मोठं मताधिक्य आहे. त्यामुळे दिलीप सोपल हे महाविकास आघाडीकडून जरी निवडणूक लढवत असले तरी दिलीप सोपलांच्या प्रचारासाठी शिवसेना ठाकरे गटाचे जे प्रमुख आहेत, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मोठ्या प्रमाणात सभा घेतली. तर दुसरीकडे राजेंद्र राऊत यांच्या प्रचारासाठी जे आहेत ते खुद्द एकनाथ शिंदे जे आहेत त्यांनी सभा घेतली. त्यामुळं बार्शीचं एकंदरीत वातावरण जर पाहायला गेलं तर मुख्य दुरंगी लढत होतानाचं चित्र आपल्याला दिसतंय. दुसरीकडे आपण पाहायला गेलं तर दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला गेला तर दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून कधी काळी राज्याला मुख्यमंत्रीपद मिळालं होतं आणि याच दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस आणि भाजप अशी लढत होईल असं एकंदरीत चित्र होतं. काँग्रेसकडून माजी आमदार दिलीप माने यांनी मोठा प्रयत्न केला तिकीट मिळवण्यासाठी, तर ऐनवेळेस त्यांना तिकीट कापण्यात आलं. महाविकास आघाडीकडून शिवसेना ठाकरे गटाला ही जागा सोडण्यात आली आणि अमर पाटील या ठिकाणी उमेदवारीच्या रिंगणात होते. आणि दुसरीकडे भाजपाकडून आपण जर विचार केला गेला तर माजी मंत्री सुभाष देशमुख हे तिसऱ्यांदा या निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत आणि या ठिकाणी मोठा बंडखोरीचा तोटा जो आहे तो महाविकास आघाडीला बसेल असं एकंदरीत चित्र आहे. कारण महाविकास आघाडीतील इच्छुक असणारे बंडखोर जे धर्मराज काडादे आहेत ते या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळं एकंदरीत बहुरंगी लढत जी आहे ती दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाची होताना दिसते आहे. यामध्ये प्रहार आहे, वंचित आहे, मनसे आहे. एकंदरीत आपण जर पाहायला गेलं तर दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये मंद्रुप या ठिकाणी होणारा एम I D सीचा प्रश्न असेल, त्याचबरोबर अनेक भागामध्ये प्रामुख्याने टँकरने पाणी पुरवठा होतो, अनेक भागात दुष्काळजन्य परिस्थिती आहे, अशा असे मुद्दे जे आहेत या निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान गाजलेले होते. त्यामुळे दक्षिण सोलापूरमध्ये बंडखोरीचा फायदा आणि तोटा कोणाला मिळणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसऱ्यांदा आपण जर पाहायला गेलं तर मध्य विधानसभा मतदारसंघाचा आढावा जर घ्यायचा म्हटलं तर मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने चौरंगी लढत होताना चित्र दिसते. खरं तर या मतदारसंघामध्ये प्रणिती शिंदे यांनी तब्बल पंधरा वर्ष जे आहेत या विधानसभेचं नेतृत्व प्रतिनिधित्व केलं होतं. तीन टर्म या ठिकाणाहून त्या निवडून आल्या होत्या आणि काँग्रेस आणि भाजप अशी लढत होईल होत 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 काँग्रेस आणि भाजप अशी लढत होईल असं चित्र असताना या ठिकाणी चौरंगी लढत होते आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते शेत कामगार नेते नरसय्या आडम मास्तर हे देखील या निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. भाजपाकडून एक युवा चेहरा एका युवा चेहऱ्याला जी आहे ती संधी देण्यात आलेली आहे. भाजपाकडून लोकसभेदरम्यान भाजपामध्ये प्रवेश केलेले देवेंद्र कोटे यांना या ठिकाणावरून उमेदवारी देण्यात आली होती आणि मोठा पूर्व विभागाचा पट्टा जो आहे तो मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये जॉईन झाल्यानं या ठिकाणी पद्मशाली समाजाचं मताधिक्य बघून जे आहे देवेंद्र कोटेंना उमेदवारी देण्यात आली. मुस्लिम बहुल मतदारसंघ असल्याने या ठिकाणी एम I am देखील या या विधानसभेची निवडणूक जी आहे ती लढवत आहे. फारुख शाब्दी या ठिकाणाहून निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे या ठिकाणी एम I am असेल, काँग्रेस असेल, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी असेल आणि भाजप असेल अशी चौरंगी लढत होताना चित्र दिसते. खरं तर या प्रामुख्याने मुद्दे कोणते असतील तर शहर मध्यमध्ये मोठा मुद्दा मुद्दा आहे तो यंत्रमाग कामगारांचा विकास झाला पाहिजे, विडी कामगारांचा विकास झाला पाहिजे. त्याचबरोबर इथला युवक जो आहे तो बाहेर बाहेर इतर शहरामध्ये जे आहे तो नोकरीसाठी जातो, त्यामुळं मोठमोठ्या इंडस्ट्रीज ज्या आहेत त्या या ठिकाणी आल्या पाहिजेत आणि मोठा I T park झालं पाहिजे, असे मुद्दे जे आहेत या निवडणुकीमध्ये गाजताना चित्र दिसते. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो धर्माचा. खरं तर मुस्लिम वोटर जे आहेत ते एम I एमच्या बाजूने गेल्यानंतर पद्मशाली असतील, मोची असतील, इतर जे समाज असतील ते एकत्रित येण्याची शक्यता देखील मोठ्या पत्रकारांकडून व्यक्त केली जाते. त्यामुळं या ठिकाणी चौरंगी लढत होतानाचं चित्र दिसते. दुसरीकडे आपण जर पाहायला गेलं तर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ, शहर उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने दुरंगी लढत होताना चित्र दिसते.
अ, शरदचंद्र पवार पक्षाकडून जे आहे ते महेश कोठे या निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर माजी मंत्री असलेले विजयकुमार देशमुख हे पाचव्यांदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत. त्यामुळे एकंदरीत या शहर उत्तर विधानसभेची निवडणूक जी आहे ते दुरंगी होताना दिसते आहे. खरं तर पालकमंत्री असताना म्हणजेच राज्याचे परिवहन मंत्री असताना विजयकुमार देशमुख यांनी अ, न काम केल्याचा आरोप महेश कोठे यांनी कित्येक सभांमधून केला, तर दुसरीकडे म अ, विजयकुमार देशमुख यांनी त्यांना पक्ष बदलीचे जे आहेत ते संकेत दिले होते. त्यामुळं आरोप प्रत्यारोप या अ, निवडणुकीच्या दरम्यान या मतदारसंघामध्ये होतानाचं चित्र दिसलं आणि एकंदरीत अ, या पण मतदारसंघात तोच प्रश्न आहे जो मध्येचे प्रश्न आहेत. एम आय मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री झाली पाहिजे, मोठ्या प्रमाणात तरुणांना इथल्या रोजगार मिळाला पाहिजे, I T park आलं पाहिजे, हेच मुद्दे या अ, विधानसभेच्या दृष्टिकोनातून प्रचारामध्ये गाजले असं चित्र आपल्याला दिसतंय. तर दुसरीकडे आपण अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचा विचार केला गेला तर अक्कलकोट विधानसभा मतदारसंघामध्ये देखील दुरंगी लढत होतानाचं चित्र दिसतंय. या ठिकाणी माजी मंत्री असलेले सिद्धाराम म्हेत्रे हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये काँग्रेसकडून उभे आहेत, तर दुसरीकडे भाजपाचे जिल्हाध्यक्ष आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी हे देखील निवडणुकीच्या रिंगणात आहेत. खरं तर एकरूपचा पाण्याचा प्रश्न असेल, त्याचबरोबर चौतीस गावांना उजनीचं जे पाणी आहे ते शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे, हा देखील मुद्दा या निवडणुकीच्या अ, अ, निवडणुकीच्या रिंगणामध्ये होता. आणि दुसरीकडे जे दक्षिणेतले चौतीस गावं अक्कलकोट विधानसभेला जोडले गेलेत, या जोडलेल्या गावांना पाणी मिळालं पाहिजे आणि ह्या पाण्याचं श्रेयवाद कोण घेणार यामध्येच अ, संपूर्ण निवडणुकीची अ, जे म प्रक्रिया जी आहे ते होतानाचं चित्र दिसलं. त्यामुळं अक्कलकोटमध्ये अ, भाजपाचे सचिन कल्याण शेट्टी आणि अ, काँग्रेसकडून सिद्धाराम म्हेत्रे यांच्यामध्ये मुख्य लढत होतानाचं चित्र दिसतंय. आणि दुसरीकडे आपण जर पाहायला गेलं तर मोहोळ विधानसभा मतदारसंघ, मोहोळ विधानसभा मतदारसंघ जो आहे तो राखीव अनुसूचित जातीसाठी राखीव विधानसभा मतदारसंघ आहे आणि या राखीव विधानसभा मतदारसंघाचा विचार केला गेला तर अ, एक हाती सत्ता जी आहे ती राजन पाटलांची अनेक वर्ष होती. राजन पाटील अ, जो आमदार सांगतील तोच आमदार या ठिकाणी निवडून यायचा. मात्र अज- राष्ट्रवादीमध्ये दोन पक्ष अ, निर्माण झाल्यानंतर ना राजन पाटील जे आहेत ते अजित पवार गटामध्ये गेले आणि उमेश पाटील देखील अजित पवार गटामध्ये होते. मात्र उमेश पाटलांनी जे आहेत ते शरद पवारांची साथ द्यायचा आता या निवडणुकीमध्ये ठरवलेला आहे. खरं तर शरदचंद्र पवार गटाकडून या ठिकाणी राजू खरे हे उमेदवारी आहेत. खरं तर शरद पवार गटाकडून या अगोदर सिद्धी रमेश कदम जे माजी आमदार आहेत मोहोळचे रमेश कदम यांच्या कन्येला या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली होती. मात्र ऐनवेळेस अ, एक दिवस अगोदर या ठिकाणाची उमेदवारी जी आहे ती सिद्धी रमेश कदम यांची बदलून अ, राजू खरे यांना उमेदवारी देण्यात आली आणि दुसरीकडे यशवंत माने हे दुसऱ्यांदा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून उभे आहेत. मोहोळमध्ये देखील आपण पाहायला गेलं तर दुरंगी लढत होतानाचे चित्र दिसते. दोन्ही राष्ट्रवादी जे आहेत ते आमने सामने आहेत. तर अ, रा-, मोहोळचं जे राजकारण जे आहे ते राजन पाटलांच्या भोवती फिरतं असं म्हणतात. आणि मात्र अ, अनगर या ठिकाणी अप्पर तहसील कार्यालय जे आहे ते नेल्यानंतरनं मोहोळकरांनी जो उठाव केला होता, अनेक आंदोलनं झाली, त्यामुळं आता मोहोळकर कोणाला साथ देतील हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुढं आपण जर गेलं तर करमाळा विधानसभा मतदारसंघ, करमाळा विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत होतानाचं चित्र दिसते. करमाळ्याचे विद्यमान आमदार जे अपक्ष आमदार म्हणून निवडून आले ते संजय मामा शिंदे असतील. संजय मामा शिंदे यंदा देखील अपक्ष निवडणुकीच्या उभ रिंगणामध्ये उभे आहेत. मात्र त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार दिग्विजय बागल आहेत, जे रश्मी बागल आणि दिग्विजय बागल ऐनवेळेस निवडणुकीच्या दरम्यान जे आहेत ते भाजपाकडून शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि त्यांना तिकीट देखील मिळालं आणि त्यांच्या विरोधात उभे आहेत ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून नारायण आबा पाटील. खरं तर ही तिरंगी लढत होतानाचं चित्र का दिसतंय? शर अजित पवार जे आहेत ते संजय मामा शिंदे यांना तिकीट देण्यासाठी तयार होते, मात्र त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. त्याचं कारणही असंच आहे, गेले अनेक वर्ष संजय मामांनी नेतृत्व केले, त्यामुळे त्यांना असं वाटतं की स्वतःच्या अपक्ष म्हणून निवडून स्वतःच्या जीवावर निवडून येऊ शकतो. त्यामुळे या ठिकाणी तिरंगी लढत होताना दिसते. मोहिते पाटलांनी नारायण आबांना या ठिकाणी संधी दिलेली आहे, त्यामुळे तिरंगी लढत होताना दिसते. आपण माढ्याचा विचार केला गेला तर माढ्यामध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये शरदचंद्र पवार गटाकडून आहेत, तर त्यांच्या विरोधात जे आहे ते बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे हे निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष म्हणून आहेत. त्यामुळं अजित पवार गटाकडून जे आहेत ते या ठिकाणी मिनलताई साठे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. त्यामुळं या ठिकाणी देखील तिरंगी लढत होतानाचं चित्र दिसते. या सर्व भागामधला जो जो प्रश्न असेल तो पाणी प्रश्न, या ठिकाणी देखील पाण्या पाण्यासाठी जो आहे तो श्रेयवाद होणार आहे. आणि दुसरीकडे आपण जर विचार केला गेला तर माळशिरस विधानसभा माळशिरस विधानसभा मतदारसंघ देखील अनुसूचित जातीसाठी राखीव विधानसभा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघामध्ये मोहिते पाटलांचं वर्चस्व जे आहे ते पणाला लागणार आहे. कारण मोहिते पाटलांनी जे आहे ते उत्तमराव जानकर यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर त्यांच्या विरोधात राम सातपुते हे निवडणुकीच्या रिंगणात भाजपाकडून आहेत. त्यामुळे या ठिकाणी दुरंगी लढत होतानाचं चित्र दिसते. एक मात्र धागा आहे तो म्हणजे मोहिते पाटील. मोहिते पाटील आणि उत्तराम उत्तमराव जानकर यांचं लोकसभेच्या अगोदर आतापर्यंतचा जो इतिहास आहे तो संघर्ष उत्तम जानकरांनी आयुष्यभर मोहिते पाटलांसोबत केला. ते एकत्र आल्यानं आता उत्तम जानकरांना मोठी ताकद जी आहे ती मोहिते पाटलांची मिळतानाचं चित्र दिसलं. त्यामुळे या ठिकाणी दुरंगी लढत होताना दिसते. आपण पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचा विचार केला तर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत होताना दिसते आणि महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडीकडून जे आहे त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होते आहे. महाविकास आघाडीतील दोन्ही पक्ष म्हणजे काँग्रेस आणि शरदचंद्र पवार गटाचे दोन्ही उमेदवार या मतदारसंघामध्ये आहेत. खरं तर भगीरथ भालके हे काँग्रेसकडून पंढरपूर मंगळवेढा विधानसभा निवडणूक लढवत आहेत, तर दुसरीकडे आपण पाहायला गेलं तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून अनिल सावंत या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत आणि त्यांच्या विरोधात विद्यमान आमदार समाधान आवताडे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एकंदरीत आपण विचार केला गेला तर या ठिकाणी महाविकास आघाडी मैत्रीपूर्ण लढत जरी होत असली तरी तिरंगी लढत जी आहे ती म्हणावं लागेल. या ठिकाणी मनसेच मनसे मनसेच्या मतांचं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. ती मतं कोणाच्या कोणाला अ, पराभूत करतील आणि कोणाला विजय करतील हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे अ, सांगोला विधानसभा मतदारसंघ. काय झाडी काय डोंगर फेम शहाजी बापू पाटील हे शिवसेना फुटीनंतरनं जे आहेत ते शिवसेना शिंदे गटासोबत गेले. मात्र या ठिकाणी ऐन वेळेस अ, शहाजी बापू पाटील यांचेच मित्र दीपक आबा साळुंखे पाटील हे ऐन वेळेस शिवसेना ठाकरे गटात गेल्यानं त्यांना उमेदवारी देण्यात आली. आणि प्रामुख्याने सांगोला विधानसभा मतदारसंघाचा आतापर्यंतचा इतिहास आपण जर पाहिला तर अकरा वेळा तब्बल या महाराष्ट्र विधानसभेचं प्रतिनिधित्व करणारे शेतकरी कामगार पक्षाचे नेते गणपतराव देशमुख या विधानसभेचं नेतृत्व केले होते. आणि अ, त्यांचे नातू अनिकेत देशमुख गेल्या वेळेस काही मतांनी म्हणजे सहाशे सातशे मतांनी अ, शहाजी बापूंनी पराभव जरी केला असला तरी या विधानसभेची निवडणूक जी आहे ती तिरंग तिरंगी लढत होताना चित्र दिसते. खरं तर अनिकेत देशमुख जरी नसले तरी त्यांचे बंधू बाबासाहेब देशमुख या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाकडून बाबासाहेब देशमुख असतील आणि सांगोल्यामधून शहाजीबापू पाटील जे आहेत ते शिंदे गटाकडून आणि ठाकरे गटाकडून दीपक आबा साळुंके पाटील. एकंदरीत जिल्ह्याचं राजकारण जर आपण पाहायला गेलं तर महायुतीकडून मोठं मोठ्या सभा झाल्या, मोदी अ, आले, जे पी नड्डा आले. दक्षिणेतील सोलापूर अ, जो भाग आहे तो प्रवेशद्वार समजलं जाण्यानं अ, कर्नाटक असेल, तेलंगणा असेल, आंध्र प्रदेश असेल, इथले आजी माजी मंत्री जे आहेत त्यांच्या प्रचाराचा धडाका जो आहे तो सोलापुरामध्ये होता. दुसरीकडे आपण बारामतीचा विचार केला, शरद पवारांनी सभा घेतली. दुसरीकडे अ, मल्लिकार्जुन खरगे जे काँग्रेसचे श- राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांनी देखील सोलापूरमध्ये मोठ्या सभा घेतल्या. त्यामुळे एकंदरीत विचार केला गेला तर सर्व अ, राष्ट्रीय नेते असतील, राज्याचे नेते असतील, त्यांनी सोलापूरमध्ये प्रचाराचा धडाका घेतला होता आणि एकंदरीत महाविकास आघाडी आणि महायुतीकडून मोठं शक्ती प्रदर्शन केल्याचं चित्र दिसलं. उद्या मतदान आहे आणि येणाऱ्या तेवीस तारखेला जे आहे तो इथला मतदार राजा सोलापूरचा कोणाकडे कल देतो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अनिकेत गायकवाड, पुढारी न्यूज, सोलापूर.